मंडळी, जंगल, डोंगर दऱ्यांमध्ये राहणारा बिबट्या आधी जंगलाच्या भागात असणाऱ्या रस्त्यांवर यायला लागला. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवर त्यानं हल्ला करायला सुरुवात केली. भीतीपोटी जंगलाच्या रस्त्यानं जाणं लोकांनी टाळलं तर हा बिबट्या गावात शिरला. आधी छोट्या मोठ्या प्राण्यांना खात होता, पण त्यानं पोट भरत नव्हतं की काय म्हणून माणसांवर हल्ला करायला लागला. सगळीकडे त्याची दहशत पसरली. एक झालं का दुसरं, दुसरं झालं का तिसरं, तिसरं झालं का चौथं, असं करत करत माणसांची शिकार करण्यासाठी गावागावात जायला लागला. बिबट्याचा गावागावातला दौरा संपता संपत नाहीये आणि त्यामुळं सगळीकडेच भीतीचं वातावरण पसरलंय. पण कहर माजवणारा हा एक बिबट्या नाहीये, तर प्रत्येक गावागावात असे एक पेक्षा अधिक बिबटे आहेत. पण या बिबट्यांची संख्या एवढी कशी वाढली? माणसांचे जीव घेत सुटलेल्या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त होणार की नाही, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, पिंपरखेड इथं दोन चिमुकल्यांचा जीव घेणारा नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात यश आलं तेव्हा वाटलं बिबट्याची भीती संपली, पण सगळं उलटच घडलं. भीती अजूनच जास्त वाढली. आता घराबाहेर पडणंही स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करण्यासारखं आहे. गेल्या पंधरा वीस दिवसांपासून नाशिकसह पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याने माजवलेल्या धूमची चर्चा आहे. अर्थात नाशिक जिल्ह्यात कैक महिने बिबट्यांचा धुमाकूळ, त्यांचे हल्ले आणि त्यांनी बळी जाणं हे प्रकार सुरूच आहेत. पुणे जिल्ह्याच्या नारायणगाव, मंचर, जुन्नर या टापूत तर बिबट्यांचा थरार एवढा आहे की त्या भागातील नागरिक, विशेषतः शेतकरी वर्ग गळ्यात खिळ्यांचे पट्टे बांधून वावरू लागल्याच्या बातम्या आहेत. नाशिक जिल्ह्यात बिबट्यांचा वावर आणि त्यांचा उपद्रव वाढता वाढता वाढे अशा चढत्या भाजणीने दिसतोय. जिल्ह्यातला एकही तालुका बिबट्यांच्या वावर आणि उपद्रवापासून दूर राहिलेला नाही. खास करून निफाड, सिन्नर, नाशिक, दिंडोरी, बागलाण, इगतपुरी, कळवण या तालुक्यांमध्ये त्याची तीव्रता अधिकाधिक आहे. उदाहरण म्हणून पाहिलं तर एकट्या सिन्नर तालुक्यात वर्षभरात सतरा बिबटे पकडले गेलेत. तर दोन हजार चोवीस आणि सरत्या दोन हजार पंचवीस या दोन वर्षांची तुलना केली तर अनुक्रमे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एक वरून अधिक आहे. पशुधनावरील हल्ले दीडशे वरून दोनशे अठरा वर पोहोचले. याच कालावधीत पकडलेल्या बिबट्यांची संख्या अनुक्रमे बारा वरून सतरा आहे. काही दिवसांपूर्वीच देवळाली कॅम्पसमधील लष्करी अधिकाऱ्याच्या मुलाला बिबट्याने उचलून नेलं. खूप तपास केल्यावर त्या बालकाचा मृतदेह आढळला. या महिन्याच्या सुरुवातीलाही बिबट्याने तिघांचा बळी घेतलाय. दोन हजार पंचवीस या वर्षात बिबट्याचे हल्ले, त्यामुळे बळी जाणाऱ्यांची संख्या यात कमालीची वाढ झालेली दिसते. केवळ सहा महिन्यात जिल्ह्यात पंचवीस बिबट्यांची सुटका करण्यात आली आहे. बिबटे आढळणं, त्यांनी हल्ले करणं, त्यांचे बछडे सापडणं या बाबी आता रोजच्याच आहेत. पण बिबट्यांचे जंगल सोडून मानवी वस्तीत थैमान का घालताय? तर ऐका.
बिबट्या हा जंगलात राहणारा प्राणी असला तरी तो दाट जंगलापेक्षा डोंगरदऱ्या, विरळ वनच्छादित प्रदेश अशा ठिकाणी अधिक आढळतो. या प्रदेशातील ससे, हरिण, रानडुकरांचे पिल्लू तसंच डोंगरावर चढणाऱ्या येणाऱ्या शेळ्या मेंढ्या हे त्याचं भक्ष्य असतं. त्याच्या अधिवासाच्या आसपास असणाऱ्या गावातील भटकी कुत्री, शेळ्या यांचाही त्याला आधार असतो. माणसाचा वनक्षेत्रात होणाऱ्या हस्तक्षेपामुळे त्याचा अधिवास धोक्यात आला आहेच. मात्र नव्याने होणारे घाट रस्ते, महामार्गाचे विस्तारीकरण यामुळे त्याच्या अधिवासातील सलगताही तुटते. बिबट्याचं भक्ष्य नाहीसं झाल्यावर तो भक्ष्याच्या शोधात आसपासच्या गावांमध्ये येतो. दोन दशकांपासून बिबट्याचा नागरी वस्तीमधील वावर वाढलाय. आता तर तो गावांच्या आसपास असणाऱ्या ऊस शेतातच स्थिरावलाय. जिल्ह्यात ऊसाचा पट्टा सलग असतो. त्यात ऊस पीक चौदा महिन्यांचं असतं. त्यामुळं लपण्यासाठी सुरक्षित जागा आहे. कोंबड्या, शेळ्या आणि भटकी कुत्री हे सहज मिळणारं भक्ष्य आहे. त्यामुळं बिबटे आता ऊस शेतात स्थिरावतायत. कोल्हापूर जिल्ह्यात याचं प्रमाण पुणे नाशिक जिल्ह्यांपेक्षा कमी असलं तरी हातकणंगले, करवीर, गगनबावडा, शाहूवाडी इथं ऊसाच्या शेताजवळ बिबट्यांच्या पावलांचे ठसे दिसतात. गावाच्या आसपास बिबट्या नजरेस पडतोय. वन विभागाच्या निरीक्षणानुसार राज्यातील ऊस शेतांमध्ये आढळणाऱ्या बिबट्यांची संख्या जंगलात असणाऱ्या बिबट्यांपेक्षा जास्त आहे. आणि यामागचं कारण असं सांगितलं जातंय की ऊसाच्या वाढत्या क्षेत्राबरोबर बिबट्यांची संख्या वाढतीये. ऊसाच्या शेतात पूर्वी पाणी, खत देण्याच्या निमित्ताने शेतकरी जायचा. आता बऱ्यापैकी कामे स्वयंचलित झाल्यानं आणि ऊस शेती लागवडीनंतर चार पाच महिन्यात ऊस घनदाट झाला की त्यात घुसणंही सहज होतं. जंगलात खाद्यासाठी वणवण करावं लागणाऱ्या बिबट्यांना ऊसाचे शेत आश्रयस्थान बनतंय. थंडाव्याच्या या वस्तीत त्याला मुबलक अन्न आणि वंशवृद्धीसाठी पोषक वातावरण लाभतंय. विणजोमात होते. एका वेळी दोन ते तीन पिल्लं देणारी मादी आता तीन ते पाच पिल्लं देते असं आढळत असल्याचं जाणकार सांगतात. बिबट्यांचे जीवनमानही उत्क्रांत होतंय, त्याचीही दखल घेतली पाहिजे. त्याच्या सवयी सुद्धा बदलत असल्याचं सांगितलं जातंय. जंगलातील आणि ऊस शेती किंवा मानवी वस्तीजवळील बिबट्यांच्या मृत्यूंचा दर यातही फरक दिसतोय. या सगळ्यांचा परिणाम म्हणून बिबट्यांची संख्या वाढत आहे असं जाणकार सांगतात. खरं तर बिबट्यांचा माणसाशी संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्याबाबत वन खाते आपल्या परीने अभ्यास करतायत. खात्यात अनेक जाणकार मंडळी आहेत. त्यांच्याकडे अनुभवातून आलेली त्यांची स्वतःची अशी खूप वेगवेगळी निरीक्षणे सुद्धा आहेत. परिशिष्ट एक मधील या प्राण्याला कायद्याने संरक्षण आहे. त्याच्या उपद्रवाबाबत उपाययोजना करताना वन खात्याला आणि व्यवस्थेला चौकटीतच काम करावं लागतं. एक मात्र खरं की बिबट्याच्या हल्ल्यातील मानवी जीवितहानीबद्दल सरकारकडून मोठी मदत केली आहे. तथापि गेलेला जीव परत येत नाही ही देखील वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच बिबट्यांची वाढणारी संख्या यावर जिल्हा केंद्रीभूत मानून अभ्यास आणि सखोल संशोधन व्हावं. त्याच्या बदलत्या सवयी, वाढणारी संख्या व त्याची शास्त्रशुद्ध कारणमीमांसा, त्याच्या सवयी यावर बारकाईने अभ्यास व्हावा. त्या त्या जिल्ह्यातील बिबट्यांच्या अधिवास, त्यांची संख्यात्मकता, त्यांच्या हालचालींवर देखरेख आणि नियंत्रण अशा मार्गांचा अवलंब केला पाहिजे.
सध्या थर्मल कॅमेरे इतर माध्यमातून त्यांच्यावर लक्ष आहे, तरीही त्यांच्यावर ड्रोनद्वारे देखरेख ठेवणं, बिबटे पकडून त्यांच्यावर ट्रॅक लावणं, त्यांची नसबंदी करून त्यांची संख्या नियंत्रणात आणणं अशा कितीतरी उपाययोजना कराव्या लागतील. त्यासाठी सरकारने निधीची उपलब्धता करून दिली पाहिजे. त्याचवेळी नागरी वस्तीत त्यांचा वावर होतो तेव्हा त्याला तोंड कसं द्यावं, कसं पकडावं, त्याकरिता वन खाते, पोलीस, अग्निशमन तसंच कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये समन्वय, सहकार्य, सुसंवाद याबाबत आदर्श कार्यपद्धती असावी, जेणेकरून कमीत कमी वेळेत सर्व प्रकारची शून्यहानी साधनं त्याला पकडता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानव वन्यजीव संघर्ष टाळायचा असेल तर समाजामध्ये वन्य प्राण्यांविषयी जनजागृती करावी, गैरसमज दूर करावेत, याकरिता सातत्यात प्रयत्न करावेत. असं झालं तरच सार्वजनिक हिताचा तोडगा निघू शकतो. बिबट्यांपासून नागरिकांचे रक्षण करण्यासाठी करायच्या उपाययोजनांसह स्पेशल टास्क फोर्स स्थापनेच्या घोषणा झाल्या. प्रत्यक्षात अद्याप टास्क फोर्स स्थापन झालेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिबट्याचे हल्ले आता राज्य आपत्ती जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना वन विभागाला केल्या आहेत. त्यामुळे बिबट्या आता केवळ वन विभागाची जबाबदारी राहिली नसून ती सार्वजनिक आणि सामूहिक जबाबदारी झाली आहे. मंडळी, हा तोडगा निघल तेव्हा निघल, स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घेणं सध्या महत्त्वाचं आहे. बिबट्या आपल्या आसपास जरी असला तरी त्याची चाहूल लागत नाही. त्याचा हल्ला अचानक असतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात सावधपणे जावं. पायाचे ठसे दिसल्यावर वन विभागाला कळवणं गरजेचं आहे. योग्य ती दक्षता घ्या आणि सुरक्षित राहा. त्याचबरोबर नवनवीन अपडेटसाठी आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.